नमस्कार मित्रांनो, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतोय. लोणच्याचे दिवस आहेत, घरोघर लोणची घातली जात आहेत आणि लोणचं हा प्रकार तर सगळ्यांनाच आवडतो आणि म्हणून लोणच्यासारखा चविष्ट असा एक कौटुंबिक संवाद मी आपल्या पुढे आता सादर करतोय. पूर्णपणे हा संवाद ऐकावा ही विनंती. ऐका आता. मी घरात आलो आणि बायकोला म्हणालो, घे या कैऱ्या, चांगल्या फोडून आणल्या आहेत, अगदी बाठासकट. आता फक्त लोणचं झकास जमवते म्हणजे झालं. त्यावर तिथे बसलेली आमची सोनू म्हणाली, आई अगदी झणझणीत लोणचं कर हं, मावशीसारखं. <laughs> तिने मावशीचं नाव घेतलं तेव्हा ही चिडलीच. हो, तुला मेलं तुझ्या मावशीचंच लोणचं गोड लागणार, सौभाग्यवती जरा रागातच म्हणाली. आई अगं लोणचं कुठं गोड लागतं का, झणझणीत लागायला हवं, सोनू खोचकपणे म्हणाली. वास्तविक इथे गोड या शब्दाचा वेगळा अर्थ आहे हे सोनूला कळलं होतं. तेव्हा बायको म्हणाली, कळलं बरं, मला काय म्हणायचंय तेही तुला कळलंय. तुझ्या मावशीपेक्षा माझंच लोणचं छान होतं बघ, उगीचच इतका तिखटपणा काय कामाचा. तेव्हा मी म्हणालो, मी काय म्हणतो, फक्त लोणचं टिकेल असं बघ, शेजारच्या मामींचं लोणचं वर्ष वर्ष टिकतं म्हणे. तेव्हा सौ चिडून म्हणाली, अहो टिकेल नाही तर काय, कुणी खाल्लं तर पाहिजे ना. त्यांचं लोणचं इतकं बेचव होतं की कुणी हातच लावत नाही. बरं ते जाऊ दे, मी म्हणालो, मसाला कोणता आणू, कोणत्या कंपनीचा आणू? काही नको ते विकतचे मसाले, मी घरचाच मसाला या ठिकाणी करते. बघा तर खरं यावेळचं माझं लोणचं खाऊन. मी तिचं कौतुक करत म्हणालो, तुझ्या हातचं लोणचं छानच होणार ग, लोणच्यातच मुरली आहेस तू. तुझ्या लोणच्याची जाहिरात केली तर बडे बडे जाहिरातवाले किंवा मसाले बनवणारे आपला धंदा बंद करतील. माझ्या कौतुकानं ती जरा सुखावल्यासारखी वाटली. तेवढ्यात कॉलनीतल्या मंदाताई आल्या. काय नाना, तुमच्यासाठी खास लोणचं पाठवलं होतं मी, खाल्लं की नाही? वास्तविक मंदाताईंनी लोणचं पाठवलं हे मला माहीतच नव्हतं. पण त्यांच्या लोणच्याचीच काय, पण कोणत्याही पदार्थाची स्तुती केली नाही तर त्या लवकर काही घरातून जाणार नाही. म्हणून मी म्हणालो, वा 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 मंदाताई, काय झकास चव आली तोंडाला, लोणचं अगदी टेस्ट म्हणजे बेस्टच की.
मी हे वाक्य म्हणताच सौचे डोळे कैरी इतके मोठे झाले. कुठल्याही इतर बायकांची स्तुती आपल्या बायकोला आवडत नसते. आणि मग हे कारण मला नंतर कळलं. त्यांनी दिलेलं लोणचं मी न खाताच त्यांची स्तुती केली होती. त्यावर मंदाताई म्हणाल्या, नाना अहो खास तुमच्यासाठी जास्त पाठवलं हो, तुम्हाला माझ्या हातचं लोणचं खूप आवडतं ना हे मला माहीत आहे. खरंच आवडतं ना तुम्हाला नाना? मंदाताई आणखीनच स्तुतीची अपेक्षा करत म्हणाल्या. आता बायकोसमोर त्यांची आणखी स्तुती करताना माझी नेहमीच पंचायत होते, पण मी स्तुती केली नाही तर आणखी त्या किती वेळ बसतील सांगता येत नाही. म्हणून मग मला पुन्हा म्हणावं लागलं, वा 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 मंदाताई, तुमच्या हातची चवच वेगळी. परवाची पुदिन्याची चटणी वा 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 काय चव होती. अशी स्तुती ऐकल्यानंतर मंदाताई एकदाच्या परतल्या. त्यांनी बाहेर पाऊल टाकतात बायको कडाडली की, अहो ही पुदिन्याची चटणी आपलीच होती आणि मी केली होती, समजलं? असं होय? अगं मला वाटलं मंदाताईंनीच पाठवली. हो बरं, रोजच्या पोळ्या भाजी मंदाताईच पाठवतात खास तुमच्यासाठी. हे लोणचंही खास तुमच्यासाठी, तुम्हीच खाते सगळं. काय पण बाई, काही पाठवलं की मुद्दाम तुमच्या नावाचा उल्लेख त्या करतात. बायकोच्या तोंडातला कैरीसारखा आंबटपणा चक्क माझ्यासाठीच होता. मी म्हणालो, अगं मी त्यांची खोटी स्तुती करतो, त्यांनाच काय, कोणत्याही बाईला आपली स्तुती आवडतेच. कुणीतरी आपल्या पदार्थाचं म्हणजे पाककृतीचं कौतुक करावं असे प्रत्येक बाईला आवडतं. आता हेच बघ ना, रोज 10 वेळा तू चहा करतेस, पण प्रत्येक वेळेला तू सहज विचारतेस ना, कसा झालाय हो चहा? आणि तो चहा कधी कधी बिघडलेला असूनही मी म्हणतोस ना, छान जमलाय हो चहा, मला अगदी या क्षणाला असा चहा हवा होता. मग सोनू तिथे म्हणाली, पण बाबा तुम्ही मात्र मंदा त्यांची नको इतकी स्तुती करता बरं. त्यांच्याकडचं लोणचं तुम्ही खाल्लंही नाही तरी तुम्ही छान झालं म्हणालात. इतक्या वेळ ती शांत कशी बसली याचंच मला आश्चर्य वाटलं होतं. म्हणजे आमची सोनू. सोनू, मग काय तुमच्याकडचं लोणचं वाईट झालं असं सांगू त्यांना? हे बघ, उगीच कोणाचं मन दुखावणं बरं नाही. नाही आवडलं त्यांचं लोणचं तर देऊन टाक मोलकरणीला. मी म्हणालो. हे लोणचं पुराण चालू असतानाच दारात ऑफिसमधले काळे आले आणि मग म्हणाले, वहिनी खास वराडी पद्धतीचं लोणचं आणलंय, काळे आत येत म्हणाले, ही म्हणाली तिकडेच जात आहात तर नानांसाठी आपलं लोणचं घेऊन जा. टेबलावर काळ्यांनी लोणच्याची बाटली ठेवली. मी मात्र त्यावेळेस जरा गडबडलोच. मी नुसतंच वरवर हसलो. म्हटलं, आता पुन्हा या काळेवहिनींच्या वराडी लोणच्याची स्तुती केली तर आज आपली काही खैर नाही. मी गप्प बसलेला पाहून काळे म्हणाले, काय नाना गप्प का? अहो तुमच्यासाठी खास हिने लोणचं दिलेलं आहे, जरा चाखून तर पहा लोणच्याची फोड. आता मला काय करावं कळेना. तेव्हा मी जरा माझीच बाजू सावरली आणि त्यांना म्हणालो, नको नको, अहो माझं तोंड आलंय, तिखट आंबट काही खात नाही. मी म्हणालो. आंबट चेहऱ्याने बायकोच्या तिखट डोळ्याकडे मी नजर टाकली. सोनू मात्र माझ्या या बेरकेपणाला गालातल्या गालात हसून दाद देत होती. तर मंडळी, हा एक छोटासा विनोदी लेख लोणच्यासारखा चविष्ट वाटला तर इतरांनाही पाठवा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि इतरांकडे लोणचं द्या, त्यांच्याकडचं आलेलं लोणचंही तुम्ही खा, परंतु त्याची स्तुती करताना मात्र जरा काळजी घ्या. धन्यवाद.